गुणवत्तापूर्ण सकस आणि स्वच्छ ज्वारी न्यूट्रीसॉर्गची किमया भारी. भूसेवा फार्मर्स प्रोड्युसर कंपनी लिमिटेडनं माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन अर्थात स्मार्ट प्रकल्पामधून ज्वारी या धान्याची सात पद्धतीनं स्वच्छता, प्रतवारी आणि कलर सॉर्टर करून न्यूट्रीसोर्घ या नावानं पॅकिंग करून बाजारात विकण्यासाठी हा प्रकल्प उभारला असून या प्रकल्पामध्ये प्रतिदिन शंभर मेट्रिक टन ज्वारी विक्री केली जाते आहे. या प्रकल्पामधून तयार केलेली ज्वारी पुणे, मुंबई, कोल्हापूर, सांगली, सातारा तसंच कर्नाटकातील गुलबर्गा येथील दुकानांमध्ये आणि सुपरमार्टमध्येही पाठवली जाते. तसंच देशातील सगळ्यात मोठी सुपरमार्केट साखळी असलेल्या डी मार्टमध्ये देखील भूसेवाची ज्वारी पुरवठा केली जाते. कृषि विभाग महाराष्ट्र शासन यांच्या मदतीनं स्मार्ट प्रकल्पामधून उभारलेल्या या प्रकल्पामुळं जवळपासच्या सर्वच उत्पादक शेतकऱ्यांचा फायदा होत आहे. भूसेवा फार्मर्स प्रोड्युसर कंपनी लिमिटेडची स्थापना दोन हजार वीस मध्ये करण्यात आली. सक्रिय शेतकरी सदस्य सध्या एक हजारहून जास्त आहेत. प्राथमिक प्रक्रिया युनिटची स्थापना दोन हजार तेवीस मध्ये करण्यात आली. कलर सॉर्टेक्ससह सात स्टेजेस क्लिनिंग आणि ग्रेडिंग प्लांट आहे. प्री क्लीनर प्रोसेसमध्ये हवेपेक्षा जड तसंच सर्व धुळीचे कण बाहेर काढले जातात, तर फाईन क्लीनर प्रोसेसमध्ये ज्वारी स्वच्छ आणि तिचं वर्गीकरण केलं जातं. ज्वारी अधिक साफ केली जाते. तर डिस्टोनर प्रोसेसमध्ये ज्वारीतील दगड आणि खडे वेगळे केले जातात. मॅग्नेटिक डिस्टोनरमध्ये ज्वारीमध्ये असलेली कोणत्याही प्रकारची अशुद्धता, मातीचे गोळे, काळे दगड हे काढून टाकले जातात आणि इतर पॅरामॅग्नेटिक अशुद्धताही वेगळी केली जाते. ग्रॅव्हिटी सेपरेटरमध्ये गुरुत्वाकर्षण विभाजकातून समान आकाराची ज्वारी वजनानुसार वेगळी केली जाते.
कलर सॉर्टरमध्ये वेगळे रंगहीन असलेले विषारी जसे की ॲगॉट, आवश्यकतेनुसार पिकलेले नसलेले किंवा डिहोलिंग नंतरही हुल असलेले ज्वारीचे दाणे वेगळे केले जातात आणि पॅकिंग प्रोसेसमध्ये मानवी स्पर्श न होता ॲटोमॅटिक पद्धतीनं बॅग पॅकिंग केली जाते. अशा पद्धतीनं सकस आणि स्वच्छ अशा ज्वारीचं दररोज शंभर मेट्रिक टन विक्री करणारं भूसेवा फार्मर्स प्रोड्युसर कंपनी लिमिटेड हे युनिट आता शेतकरी बांधवांसाठी आदर्शवत युनिट ठरत आहे आणि या युनिटचं न्यूट्रीसोर्ग हे उत्पादन आता सकस आणि स्वच्छ ज्वारी अशी ओळख निर्माण करत लोकप्रिय ठरत आहे. गुणवत्तापूर्ण सकस आणि स्वच्छ ज्वारी, न्यूट्रीसॉर्गची किमया भारी.